आता जे आपल्या घरच्यांनी आता कार्यक्रम लावला, बाबा म्हणले की पोरगी आल्याच्या नंतर बघा काय भाऊ ते तुम्ही एकत्र जाऊन बसा बोला.
हम्म.
तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला आवडतंय का मी?
तुम्ही तर मला आवडताय, पण माझ्या जरा अपेक्षा आहेत, त्या पूर्ण करताल का तुम्ही?
नाही नाही, प्रत्येक पोरी कोणत्या त्या अपेक्षाच असतात. नेमकं काय आता पोरगी बघायला गेलंय म्हणल्याच्या नंतर अपेक्षा जातात. मी कसं आहे, मी अडाणी माणूस आहे आणि मग आता मला अपेक्षा ऐकणं गरजेचंच आहे. तुमच्या काय आहेत अपेक्षा सांगा तर.
माझ्या पाच अपेक्षा आहेत.
पाच अपेक्षा आहेत, सांगा बरं काय काय अपेक्षा आहे.
हो. एक पाच अंकी पगार पाहिजे मला.
पाच अंकी पगार, बर.
हो. चार, फोर व्हीलर गाडी पाहिजे, एक तर थार किंवा फॉर्च्युनर.
हां, बर. फॉर्च्युनर, बर.
हो. एक तिसरं, 3 BHK flat पाहिजे, तो पण हाय सोसायटीमध्ये.
हां, बर बर
आणि चौथं, बाईक पाहिजे मला, KTM किंवा बुलेट.
बर.
आणि चौथी, एकुलता एक मुलगा पाहिजे मला.
एकुलता एक वय.
हो.
अरे ह्या तुमच्या पाच अपेक्षा जरा मला जडच जाते ना काय की असं वाटायला लागलंय मला.
का बरं?
आता हे किती बोट आहेत?
पाच.
पाच. काय अपेक्षा आहे तुमची?
आता तर सांगितलं.
पाच अंकी पगार पाहिजे.
हो.
अरे एवढा तर नाही बरं का पाच अंकी. बरं ठीक आहे, चला काय ते करू करू ॲडजस्ट ह्याच्यात नाही का. पाच अंकी पगारात काय पाहिजे? चार चाकी गाडी पाहिजे. कोणती?
फॉर्च्युनर किंवा थार.
फॉर्च्युनर किंवा थार, बर.
हो.
आणखी ही 3 BHK flat.
हम्म.
हां, 1 BHK ऐकलाय, 2 BHK ऐकलाय, डायरेक्ट 3 BHK, बर.
मला 3 BHK. हो, 3 BHK पाहिजे.
आणि काय दोन चाकी KTM नाही तर बुलट.
बुलेट पाहिजे.
आणि एकुलता एक.
मुलगा पाहिजे.
हे बघा, ऐका की माझ्या बापाला चार पोर.
जमल का तुम्हाला? हम्म.
हा, तिथं गेली का नाही गोष्ट, बरोबर का? ह्या गोष्टी काय होऊ शकत नाहीत माझ्याकडून. चार चाकी गाडी काय होऊ शकत नाही, पाच अंकी काय पगार नाही आणि काहीच नाही. मला एक सांगा, तुमच्या बापाला किती भाऊ आहेत?
आहेत, दोन आहेत.
दोन आहेत.
हो.
ते एकुलता एक आहे का?
नाही.
नाही. तुमच्या बापाला पगार आहे का?
नाही, माझे पप्पा शेतात काम करतात.
काय करतात? शेती शेती किती आहे तुम्हाला?
शेती आहे, 2-3 एकर आहे.
राहायला कुठं राहतात?
शेतातच.
शेतात म्हणजे नेमकं बंगला बांधलाय, 3 BHK flat बांधलाय का नेमका घर कसलंय?
साधं घर आहे, साधं घर.
साधं घर आहे.
हो.
चार चाकी असेल तुमच्याकडे? तुम्ही चारची अपेक्षा करताय म्हणल्याच्या नंतर तुम्हाला चार चाकीत असेल तुमच्याकडे?
चार चाकी तर नाही आहे, पण आमची बैलगाडी आहे.
बैलगाडी आहे तुमच्याकडे?
हो.
अरे वा छान. आणखी परत मग ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे आहेत.
हो.
आता तुम्ही सांगा, तुमच्या बापाचं वय किती आहे?
50.
50 वय. माझं वय किती आहे? 30 धरून चला, बरोबर का? म्हणजे माझ्यापेक्षा तुमचा बाप 20 वर्षांनी मोठा आहे, बरोबर का?
हो.
मग तुमच्या बापाला 50 वर्षात नाही जमलं, ती मला 30 वर्षात करायला सांगताय का? पाच पाच अंकी पगार पाहिजे, चार चाकी गाडी पाहिजे. बरं कोणती गाडी पाहिजे? मग थार आणि फॉर्च्युनर. माझ्या बाप मी कधी बघितली नाही ती गाडी. आणि त्या अपेक्षा पाहिजे.
मग माझ्या घरी नाही म्हटल्यावर मी नवऱ्याकडूनच अपेक्षा करणार ना, दुसरं कोणाकडून करणार?
नाही नाही, 100% नाही नाही, नवऱ्याकडून पण बापाला तीच पाहिजे ना. बापाला करता आलं पाहिजे, सगळ्या गोष्टी जमल्या पाहिजेत. ह्या गोष्टी आहेत का?
नाही तर अहो, मी काय म्हणतो, सगळ्या गोष्टी सुरळीत होत्यात, सगळ्याची परिस्थिती सारखी नसती.
हा, पण नवऱ्याने केलं पाहिजे ना.
जर सगळ्याच पोरींनी जर ह्याच गोष्टी केल्या तर अशी पोरं रणवीर असतात ना किती पण. आणि आजकालची ती परिस्थिती आहे सध्याची. जर समजा प्रत्येकच पोरीनी जर ह्या गोष्टी ठेवल्या सगळ्यांच्या अपेक्षा, तर पोरांनी काय करायचं?
मग पोरींच्या अपेक्षा तर असणारच ना, त्या तुम्ही पूर्ण केल्या पाहिजे.
नाही नाही, 100% मी मान्य करतो, पोरींची अपेक्षाच पाहिजे. पोरींना अशी अपेक्षा पाहिजे की मुलाला बाबा मुलगा चांगला पाहिजे, निर्व्यसनी पाहिजे, जे बाबा जेमतेम करून घालणारा पाहिजे, मला दोन घास करून घातलं पाहिजे. का तुमच्या अपेक्षा अशा ढगाला पोचणारच आहेत? जे तुमच्या बापाला 50 वर्षात नाही झाला जमलं ते आम्हाला करायला सांगता होय तुम्ही?
हा, मग नवऱ्याला नाही तर कोणाला सांगणार? नवऱ्याला सांगणार ना.
तुम्ही डायरेक्ट एक काम करा, आमच्या सारख्यांना रिजेक्ट करा. म्हणजे आमच्या पदरात तुमच्यासारखी पडणार नाही, अशी फुगिरी हाणणारी. राहायला तुम्हाला छपराचं घर वरून बघितलं तर बादा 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 खालपर्यंत गळत आहे. त्यात तुम्हाला पावसाळ्यात कळाना नेमकं कुठं राहायचं आणि कुठं झोपायचं ही कळाना. तुम्हाला खायला बघितलं की चटणी भाकर सोडून तुम्ही खायना तर, आणि आमच्याकडून ह्या अपेक्षा करतात होय. तुम्ही आम्हाला रिजेक्ट करण्यापेक्षा आम्ही तुम्हाला रिजेक्ट करतो आणि आमच्या पद्धतीने आम्हाला 10,000 पगार आहे, त्यातच आमचा संसार मांडितो. आम्ही तुमच्यासारख्याला रिजेक्ट करतो, निघतो आम्ही.
हा निघा, भेटेल मला पण माझ्या अपेक्षा पूर्ण करणारा नवरा.
हा, लागली मला सांगायला. हा, मला ही पाहिजे आणि ती पाहिजे.